नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत चिकन खिमा आणि त्यासोबत गरमागरम आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी. वेदांत थोडी मदत करणार आहे, बघूया आता काय मदत करतोय ते, तर बघूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आपण ना इथे खिमा घेतलाय. खिमा म्हणजे डायरेक्ट आपण ना तिकडूनच आणलंय कट करून असं. हे बघा, ते लोक देतात कट करून, आपण त्यांना सांगितलं ना तर कट करून देतात. की 300-350 ग्रॅम आपला हा खिमा आहे. नंतर आपल्याला एक कांदा लागणार आहे, एक नाही आहे दोन कांदे इथे मीडियम आकाराचे दोन कांदे. आलं घेतलेलं आहे, 2 इंच आलं आहे, 1 चमचा जिरं आहे, 2 हिरव्या मिरच्या, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, 2 टॅमॅटोची प्युरी घेतली आहे आणि तेल तर आपल्याला लागेलच आणि हे मसाले लागणार आहे. तर मसाले आता आपण जेव्हा परतवू तेव्हा मी सांगते तुम्हाला. तर आधी आपल्याला काय, तुम्ही डायरेक्ट आलं लसूण पेस्ट घातली तरी चालेल, पण आपल्याला थोडंसं ना जाडसर हे करायचं आहे, एकदम बारीक पातळ पेस्ट नाही करायची. म्हणून आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. एक पूर्ण लसणाची गड्डी घेतली, 2 इंच आलं घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर घालूया आपण इथं आणि थोडंसं असं जाडसर भरड असं काढून घ्यायचंय. तर मी हे वाटून घेते. वेदांतला सांगते आता, वेदांतला काहीतरी काम द्यायला पाहिजे ना, मग वेदांतला सांगते. धर वेदांत, हे मिक्सरमध्ये थोडंसं बारीक कर, जास्त बारीक नाही, असं थोडंसं जाडसर चांगलं लागतं म्हणून मी जाडसर केलेलं आहे जरा. बघा, आपण जो खिमा आहे ना हा 2-3 पाण्याने चांगला धुवून घेतलाय, स्वच्छ धुतलेला खिमा आहे हा. पहिला काहीच लावायचं नाही, अद्रक लसूण पेस्ट वगैरे. अर्धा लिंबू लावलेला आहे, अर्धा लिंबू लावून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा जर असं वशाड वास वगैरे असतो ना तो निघून जातो, म्हणून अर्धा लिंबू लावून घेतलेला आहे. एक 2-3 चमचे तेल टाकायचं. नॉनव्हेज म्हटलं ना का थोडंसं तेल आपल्याला जास्तच लागतं ना. आता आपण हा कढीपत्ता थोडासा आणि कांदा हे घालून घेऊ. तर आता वेदांतला सांगते परतायला. तर वेदांत परत कांदा लाल झालाय, थोडा जास्त नाही, अजून थोडा करावा लागेल. आपण जे आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची जाडसर पेस्ट बनवलेली ना ती घालायची आणि मस्त परतून घ्यायचं. आणि ना नॉनव्हेज असेल ना तर थोडंसं आलं लसूण पेस्ट ही ना थोडीशी जास्त घालायची. नेहमी कोणतंही नॉनव्हेज पदार्थ बनवायचा असेल ना तर त्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट ही जास्तच घालावी लागते, म्हणजे ती छान म्हणजे त्याचा जो वैस वास असतो ना नॉनव्हेजचा तो कमी होतो आलं लसूण पेस्ट वापर म्हणजे जास्त थोडी वापरली का.
आणि जी पेस्ट आपण बनवू मसाले घालायचे, तर गॅस बारीक केलाय मी. गॅस बारीक करून आपण इथे हळद घातली आहे. नंतर हे काश्मीरी लाल तिखट आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही. हे बघा. नंतर हा घातलाय आपण गरम मसाला पावडर, हे बघा 1 चमचा. नंतर 1 चमचा आपण चिकन मसाला टाकतोय, हे बघा चिकन मसाला 1 चमचा. नंतर 1 चमचा धणे पावडर घालायची. आणि हा माझा जो घरामध्ये मी वापरते तो मसाला, घरगुती मसाला आपला जो आपण साठवणीतला बनवून ठेवतो तो. काश्मीरी लाल तिखट असं की काश्मीरी लाल तिखटाने रंग छान येतो म्हणून आपण काश्मीरी लाल तिखट वापरतो. वेदांत जरा टॅमॅटो प्युरी घे रे ती. तर आपण 2 टॅमॅटो कच्चेच आपण मिक्सरमधनं फक्त बारीक करून घेतले. तुम्ही कापून जरी घातलेत ना तरी चालेल. आता हा टॅमॅटो आपला शिजला पाहिजे चांगला.
किती भारी वास येतोय.
हा ना, मग आत्ताच छान सुगंध सुटलाय मस्तपैकी. सुटलं पाहिजे म्हणून झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. एक 2 मिनिटं आपण वाट बघूया. तर आता आहे ना आपण बघूया, हे बघा मस्त रंग पण आलाय. हे बघा तेल पण सुटलंय. आपली हे जे मसाला आहे ना हा आता छान परतून झालाय. आता आपण जो खिमा आहे ना तो खिमा घालायचा. खिमा घालून मस्त परतून घ्यायचंय. हे बघ खूप जास्त बारीक खिमा नाही आहे आपला, एकदम असा जाडसर मस्त. आवडत असेल तर मटार सुद्धा घालू शकता तुम्ही. मटार पण छान छान लागतं याच्यामध्ये मटार. तर थोडंसं परतून घेऊ. थोडंसं पाणी घालणार आहे आपण, अगदी थोडंसं, खूप जास्त नाही, अर्धा वाटी फक्त. हातातनं सटकलं असतं आता ग्लास. हे बघ थोडंसं पाणी घालायचं, कारण आपण भाकरी सोबत खाणार आहे ना, अगदी ड्राय पण छान नाही लागणार मग ती खिमा. आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ. आता ना आपण इथे 2 ग्लास पाणी तापत ठेवले, उकळ येऊ देऊया चांगली. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, म्हणजे ना भाकरीला छान चव लागते. आणि थोडंसं उगच चमचाभर तेल टाकायचं, छान भाकरी होतात मऊ, म्हणून आपण तेल आणि मीठ थोडंसं घालतो. आता याला उकळ आली ना का मग आपल्याला हे तांदळाचं पीठ आहे, मस्त तांदूळ स्वच्छ धुवून आणि सुकवून आणि नंतर दळून आणलेले इथे. आणि हे रेशनचे तांदूळ आहेत. पाण्याला पण उकळ आली आहे, पण इथे मी आधी एकदा चमचा फिरवून घेते. हे बघा, खिम्यामध्ये नाही तर खिमा लागल. गॅस मिडियम आहे आणि आता हे पाण्याला छान उकळी आली. हे चमचा आहे ना असा उलटा पकडायचा आणि
का ते तसं
छान मिक्स करता येतं. असं चमच्याने नाही मिक्स करता येत ना आपल्याला असं.
हा हा
हे बघ, असं छान मिक्स करता येतं आणि पाणी पण सगळीकडे व्यवस्थित लागतं. हे बघ,
सगळं पाणी सोकून घेतलं का?
मग आणि हे बघायला छान मस्त वाफ बसली. आता आपण हे ना पातेल्यात आपण याच्यामध्ये पीठ मळणार आहे ना, त्याच्यात काढून घेऊया आणि मस्त पीठ मळून घ्यायचं. एकाला असं गरम गरम पीठ असं नाही मिक्स करता येत ना, मग आपण असं एखाद्या वाटीने किंवा आपलं हे असतं ना पावभाजी स्मॅशर.
टेक्निक भारी आहे.
हे बघा, पीठ मळून घेतलंय मी. नॉर्मली आपण जसं भाकरीला पीठ मळतो ना तसं, पण हे पीठ बघा चिकट आहे मस्त, म्हणजे आपल्या भाकरी पण मस्त होणार आहेत आता. एकदम मस्त पीठ, एकदम उकड पण छान आली आहे. हे बघा, मस्त उकड बसली. आपण ना असं पोळपाटावर असं अशी हे बघा, तर तांदळाचं पीठ आहे, मस्त लाटून करता येते ही भाकरी. पण ना पीठ पण तसं पाहिजे, जितकं छान पीठ असेल ना तितकी आपली भाकरी छान होते, एकदम पातळ होते. आता थोडीशी अशी एक भाकरी करते, मग पुढच्या भाकरीला आपण गाणं म्हणूया. एक छान बघा पातळ भाकरी झाली मस्त. पीठ पण तसं पाहिजे म्हणजे ना भाकरी छान होतात. आता ज्या बाजूनी लाट हे केली अशी थोडंसं पाणी टाकून,
पण पाणी का लावतात ग?
पाणी लावलं ना का त्याला चिरा पडत नाही भाकरीला, म्हणून पाणी लावायचं असतं.
दोन्ही साईडनं?
नाही, एका बाजूने, दोन दोन बाजूने नाही, एका बाजूनेच. आणि पाणी जरा सुकलं ना, जरासं जरी सुकलं ना, थोडंसं कोरडं झालं का लगेच पलटी करायचं आपल्याला.
की हे होते भाजलेले म्हणजे.
हो हो.
हा हो.
आता भाकरी भाजते तोपर्यंत म्हणायचं गाणं. ती दानव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे. किती नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे. कितीदा झुरावे तुझ्याच साठी, कितीदा म्हणावे तुझे गीत ओठी. कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे. तर आजचं हे गाणं कसं वाटलं ते पण मला सांगा.
भारी बोलली का मम्मी?
हो, thank you. बघा, आणि आपली भाकरी पण मस्त फुलली आहे आणि अगदी कापसासारखी मऊ आणि लुसलुशीत अशी भाकरी होते. बघ बघ किती छान फुलली वेदांत.
हम्म.
चाळणी घेतो का वेदांत जरा प्लॅस्टिकची आपली आहे ती? मेडल नव्हतं आणि पटकन होतो की नाही?
हो.
हे बघ, आणि वास पण भारी येतोय. तुला देते आता मी, वाढते.
हा.
कसा झाला सांगा मला.
ओके.
आता आपण भाकरी दाखवूया किती भारी झाली आहे ते. हे बघा, एकदम कापसासारखी, मऊ मऊ कापसासारखी. हे बघ, हे बघ, इतकी सुंदर भाकरी झाली. हे बघा, पापुद्रा पण आलाय मस्त. तर मी दाखवते तोडून तुम्हाला. हे बघा किती मस्त झाल्या आहेत भाकरी, मऊ लुसलुशीत भाकरी झाल्या आहेत. दोन देऊ ना वेदांत?
हो हो.
ठीक आहे. आता ना कांदा थोडासा आणि लिंबू. चल आता तुला देते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि माझं गाणं जर आवडलं असेल तर नक्की मला कमेंट करा बरं का. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आधी आपण वेदांतला देऊया खायला. धर वेदांत, खाऊन बघ आणि मला सांग कशी झाली खिमा आणि भाकरी पण कशी झाली ते पण सांग.
भाकरी एकदम मऊ आहे का? हो ना.
हा ना.